अशी यायची वाट पाहू नका. आणि आपण प्रत्येकानं आपल्या पद्धतीने आपण लढा द्यायचा आहे. आपल्याला माहिती आहे सरकार गेंड्याचं कातड्याचं आहे, पण त्याच्या कातड्याला काहीतरी आपल्याला टोचल्याशिवाय त्याला जाग येत नाही. त्यामुळे आपल्याला सर्वांना आव्हान करायचं आहे. तुम्हाला एक छोटीशी मी काल पेपरमध्ये आलेली पहिल्यांदा बातमी सांगतो. नांदेडमध्ये एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याने स्वतःच्या पोराला बाहेर गावी दहावीला शाळेमध्ये टाकलेलं होतं. तो पोरगा मकर संक्रांतीनिमित्त घरी आला. घरी आल्यानंतर त्याने बापाला विचारलं, पप्पा मला संक्रांतीनिमित्त ड्रेस घ्यायचा आहे, शाळेचं काही साहित्य घ्यायचं आहे, बुटे घ्यायचे. त्यावेळी त्या बापाने सांगितलं, बाबा माझ्याजवळ आता पैसे नाही, थोड्या दिवसानंतर माझ्याकडे पैसे आल्यानंतर मी तुला कपडे घेतो. पोरगा बाहेरच्या गावामध्ये सिटीमध्ये शिकत होता, त्याच्याबरोबर नोकरीवाले असतील, चांगले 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 मुलं शिकत होते. त्याला वाटत होतं आपण पण नवे कपडे घालावं, आपण पण चांगले बुटे घालावे. त्या पोराला तो राग सहन झाला नाही आणि संक्रांती निमित्त आलेला पोरगा शेतामध्ये गेला आणि स्वतःच्या गळ्याला फास लावून घेतला. इकडे मुलगा शेतामध्ये आलेला होता. शेतकरी आणि घरातले सर्व कुटुंबातले मुलं त्याला माणसं बघायला गेले. कोण कुठं बघताय, कोण गावात कोण बघताय, कोण इकडे बघताय. त्या पोराचा बाप त्याला शेतात बघायला गेला, एकटाच गेलेला होता. समोर झाडाला लटकलेला त्याला मुलगा दिसला. स्वतःचा मुलगा पाहून बाप ढसा ढसा रडायला लागला. त्यानं दुसऱ्याला बोलावलं नाही, स्वतः झाडावर चढला. त्या मुलाचा फास घेऊन त्याला खाली सोडलं आणि खाली टाकल्यानंतर त्याच्या गळ्याचा फास काढला, पुन्हा झाडाला लटकवला आणि स्वतः फाशी घेऊन टाकली. नंतर गावातील सगळी लोक येऊन बघितलं, दोघांचे पण मृत्यू त्या झाडाखाली पडलेले होते. नांदेडचा घडलेला सत्य प्रसंग आहे, पेपरमध्ये ती बातमी आलेली आहे. अक्षरशः अशी परिस्थिती आमच्यावर आलेली आहे. एक दिवस जर धुकं आणि बादल आलं, जे जे शेतकरी इथं उपस्थित आहे, मी स्वतः कांदा उत्पादक शेतकरी आहे, माझे 1.5-1.75 महिन्याचे रांगडे कांदे आहे. अक्षरशः मागाचे 2-3 दिवसाचे बादल आलेलं होतं ना, 4 दिवसामध्ये कांदे करपून गेलेले आहे. दर पाण्याला स्प्रे घेतोय 2.5-2.5 3-3 हजाराचा. आता सांगा, 100 क्विंटल एकरी ॲव्हरेज निघलेले कांदे 50 ते 60 क्विंटल ॲव्हरेज निघणार आहे. पण अशा परिस्थितीत ते कांदे जर 1200-1400 रुपये क्विंटल विकले तर मला किती फायदा होणार आहे त्या कांद्यांमधून? माझे कांदे हे कायम 2.5 ते 2.75 हजाराच्या पुढे विकले पाहिजे, तरच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काहीतरी त्यामधून नफा होणार आहे, नाहीतर अक्षरशः आमचं वाटोळं होणार आहे. आणि ते जर घडायचं असेल तर अक्षरशः हे लोक फक्त निवडणुकीपर्यंत आमचा वापर करताय. निवडणुकीमध्ये येऊन सांगत होते, घोषणा करीत होते, स्वतः देवेंद्र फडणवीस रातवडले येऊन सांगत होते की आम्ही आता कांद्यावर कधी निर्यात बंदी करणार नाही. आणि आता अक्षरशः आम्ही मागील 4 ते 6 महिन्यापासून आंदोलनामधून प्रत्येक मीडियाच्या बाईटमधून सांगतोय ते 20% येणार आणि लावलेलं निर्यात शुल्क रद्द करा. ते जर रद्द केलं तर येणाऱ्या काळात आमचा भरपूर कांद्याचा स्टॉक येणार आहे. आणि आज जर बघितलं तर या लासलगावमध्ये उभं राहायला जागा नाही, इतकं कांद्याची आवक झालेली आहे. इतकी कांद्याची आवक झालेली असताना सुद्धा तुम्ही निर्यातीवर बंधनं लावतायत, 20% निर्यात शुल्क लावतायत. अक्षरशः तुम्ही 20% निर्यात शुल्क रद्दच केलं पाहिजे आणि रद्द करूनही कांद्याच्या निर्यातीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, तरच आमच्या येणाऱ्या कांद्याला काहीतरी भाव मिळणार आहे. आता आमचे कांदे 50% जरी लाल कांदे संपले तर अजून 50-60% लाल कांदे शिल्लक आहे आणि येणाऱ्या काळात उन्हाळा कांदे पण शिल्लक आहे. अशी जर परिस्थिती चालू राहिली तर आम्हाला येणाऱ्या काळात कांदा हा मातीमोल नाही, फुकट विकावा लागेल. आणि जर तो फुकट विकायचा नसेल तर सरकारला आम्हाला काहीतरी संदेश द्यावा लागेल आणि सरकारला सांगावं लागेल, जर तुम्ही कांद्यावरचा निर्यात शुल्क उठवलं नाही तर महाराष्ट्रातील अखंड बाजार समिती आम्ही बंद पाडू आणि तुम्हाला आम्ही रस्त्याने सुद्धा फिरू देणार नाही, कारण आम्ही शेतकरी आहोत. आमच्या कष्टाचं मोल आम्हाला तुम्ही दिलं पाहिजे. तुम्ही फक्त आमचा वापर निवडणुकीपुरता करू नका. एवढं बोलून मी यानंतर सन्माननीय श्री
उपस्थित सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रथम अशी विनंती करतो की तुमच्या मनात आणि आमच्या मनात एकच भावना आहे, ती म्हणजे आपला जो कांदा आपण शेतातून काढतोय, मोठ्या काबड कष्टाने पिकवतोय, या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा अधिक दर मिळाला पाहिजे. एकच भूमिका घेऊन आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कांद्याची शेती करतोय. मी आज या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या आवारामध्ये महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली जे आज आंदोलन उभं राहिले, या आंदोलनाच्या माध्यमातून केंद्र सरकारला, राज्य सरकारला एकच विनंती करतो की कांद्याचं निर्यात शुल्क जे 20% आहे ते तत्काळ हटवणं गरजेचं आहे. मी या आवारामध्ये उपस्थित सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या वाहनापाशी तिथं थांबण्याऐवजी या आंदोलनाच्या स्थळी आपण यावे आणि या आंदोलनाची जी दखल आहे हे केंद्र सरकार घेईल. एवढ्या मोठ्या स्वरूपाचं आंदोलन आज आपण इथून उभं करतोय. मी सर्व शेतकऱ्यांना काही थोडक्यात माहिती सांगतो की आपल्यावर काय आणि कशा पद्धतीचा अन्याय सुरू आहे आणि तो कसा आपण सहन करतोय, त्याच्यामुळे आपलं काय नुकसान होतंय. 2023 मध्ये ऑगस्ट महिन्यात 19 तारखेला कांद्यावर 40% निर्यात शुल्क सुरू केलं आणि आज 2025 आहे. सलग 3 वर्ष कांद्यावर निर्बंध ठेवणारं भारताच्या इतिहासातलं हे पहिलं सरकार आहे. शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, 2023 ला निर्यात शुल्क ऑगस्ट महिन्यामध्ये, 2023 ला ऑक्टोबर महिन्यामध्ये $800 किमान निर्यात मूल्य, 2023 ला 7 डिसेंबरला कांद्यावर संपूर्ण निर्यात बंदी. ती निर्यात बंदी 4 मे 2024 ला उठवली, पण त्याच दिवशी याच केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरती 40% निर्यात शुल्क, पण त्याचसोबत $550 किमान निर्यात मूल्य ठेवलं. नंतर पुढे जाऊन 13 सप्टेंबरला $550 हटवलं किमान निर्यात मूल्य आणि 40% पैकी 20% निर्यात शुल्क ते कमी केलं. आणि केंद्राचे कृषी मंत्री 8 दिवसापूर्वी नाशिकच्या दौऱ्यावर आले. शिवराज सिंग चौहान केंद्रीय कृषी मंत्री यांनी सांगितलं की आम्ही 20% निर्यात शुल्क कमी केलं. म्हणजे तुम्हीच आमच्यावर अन्यायकारक निर्णय लादायचे, त्याच्यातला अर्धाच निर्णय करायचा. तुम्ही आमच्यावर केलेला अन्याय हा अर्धवट सोडवायचा, प्रश्न अर्धवट सोडवायचा आणि अर्धवट सोडवलेला प्रश्न कसा आम्हीच सोडवला हे शेतकऱ्यांना सांगायचं, देशाला सांगायचं की शेतकऱ्यांसाठी ही प्रथा घातक आहे. केंद्र सरकारने आता जे कांद्यावर निर्यात शुल्क आहे ते कमी करण्याची का गरज आहे याची आम्ही माहिती सांगतो. आता महाराष्ट्रामध्ये बंपर पद्धतीने कांद्याची लागवड सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्य रब्बी कांद्याची लागवड आता सुरू आहे आणि जो आता लाल कांद्यांचा आवक सुरू आहे, सोलापूर असेल, नगर असेल, पुणे असेल, धुळे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल की नाशिक जिल्हा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची आवक सर्वच बाजार समित्यांमध्ये होऊ राहिली. ज्या कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल उत्पादन खर्च आहे तो कांदा कमीत कमी 3,500-4,000 रुपये क्विंटलने विकला तरच आम्हाला शेतकऱ्यांना नफा होणार आहे. आणि आम्ही नफ्याची शेती का नाही करायची? हे सरकार हे कुठल्या पक्षाचं नसून केंद्रातलं आणि राज्याचं सरकार या कांदा उत्पादकांच्या निर्णयासाठी जे काही आडवा येत आहे, हे जे सरकारचं जे धोरण आहे, हे सरकारचं धोरण कुठल्या पक्षाचं नाही, हे दादागिरीचं धोरण आहे. आम्ही कदापि दादागिरी सहन करणार नाही. जर तुम्ही एका रात्रीमध्ये निर्यात बंदी करतात, एका रात्रीमध्ये निर्यात शुल्क लागू करतात, एका रात्रीमध्ये निर्यातीवर मूल्य लागू करतात, तर तुम्ही एका रात्रीमध्ये हे निर्यातीचं बंधन सुद्धा हटवलं पाहिजे. जर 5 आणि 6 हजार रुपये, 7,000 रुपये क्विंटलला भाव भेटला आणि अशा वेळेस तुम्ही निर्यातीवर काही बंधनं घातले तर शेतकरी म्हणून आम्ही ते समजून घेऊ. परंतु जर कांद्याला 1000, 1200, 1500 रुपयाचा भाव मिळतोय, म्हणजे उत्पादन खर्च 2500 आणि भाव मिळतोय 1200 रुपये, 1400 रुपये, म्हणजे आमचा तोटा होतोय प्रति क्विंटलला 1000-1200 रुपये. असं असताना जर केंद्र सरकार निर्यात शुल्क हटवत नसेल तर महाराष्ट्र सरकार इथं कमी पडतंय, राज्याचे मुख्यमंत्री साहेब इथं कमी पडताय, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब इथं कमी पडताय. तुम्ही शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं आम्ही कधी निर्यात बंदी होऊ देणार नाही. म्हणजे निर्यात शुल्क तर निर्यात बंदीपेक्षा छोटा आहे. पूर्ण निर्यात बंदी हा मोठा प्रश्न आहे, पण त्या निर्यातीवरचं शुल्क हटवणं हा सरकारसाठी छोटा प्रश्न आहे. तुम्ही छोटा प्रश्न संपवण्यासाठी जर 3-3 वर्षे लावणार असाल, 2023 ला लागू केलेलं निर्यात शुल्क 2025 मध्ये कायम आहे. या दरम्यानच्या काळात आम्ही आमचा कांदा जो कमी दरात विकला, करोडो रुपयाचं सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. एका एका शेतकऱ्याचं 2-2, 5-5 लाख रुपये प्रति कुटुंबाचं या कांदा विक्रीतून नुकसान झालंय. सरकार काय आम्हाला पैसा देणार नाही. आमचं म्हणणं एकच आहे का केंद्र सरकारने आजची आजच, मी एक पत्र वाचून दाखवतो, आम्ही मागणी केली आहे राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री महाराष्ट्राचे कांदा निर्यातीवरील 20% निर्यात शुल्क शून्य करण्याबाबत आम्ही आज लासलगाव बाजार समितीमध्ये उपस्थित सर्व कांदा उत्पादक शेतकरी केंद्र व राज्य सरकारकडे मागणी करत आहोत की सरकारने कांदा निर्यातीवरील लागू केलेले 20% निर्यात शुल्क आजच्या आज पूर्णपणे हटवावे, निर्यात शुल्क शून्य करून केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा लासलगावसह राज्यातील सर्व बाजार समित्या बंद करून महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी राज्यव्यापी आंदोलन करतील याची दखल, याची नोंद केंद्र व राज्य सरकारने घ्यायची आहे, असा इशारा आज आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सरकारला, केंद्रातील सरकारला देत आहोत. शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत बघू नका. जरी तुमच्याकडे पूर्ण बहुमतातलं सरकार केंद्रात आणि राज्यात असलं तरी शेतकरी हा मायबाप आहे. कोरोनाच्या महामारीमध्ये सर्व देश आणि जग जेव्हा थांबला होता त्यावेळेस या देशाचा GDP वाढवण्याचं काम ह्याच शेतकरी बांधवांनी केलंय. याच शेतकऱ्यांच्या जीवावरती भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल, कांदा असेल, सर्व शेतमाल पुरवण्याचं काम काबाड कष्ट करून रात्रीचा दिवस करून या शेतकऱ्यांनी हे शेतमाल पिकवलेला आहे. या कांद्याला लूट भाव मिळण्याचं जे केंद्राचं धोरण आहे ते आता बंद करा. तत्काळ कांद्याचं निर्यात शुल्क आजच्या आज शून्य करावं असं आम्ही या कांदा उत्पादक संघटनेच्या आणि इथं उपस्थित असलेल्या सर्व कांदा उत्पादक शेतकरी या माध्यमातून आम्ही मागणी करतोय की आज संध्याकाळपर्यंत कांद्याचं निर्यात शुल्क हटवल्याची जो निर्णय आहे त्याचा GR केंद्र सरकारने काढावा अशीच आमची ती मागणी आहे. यापुढील काळामध्ये हे निर्यात शुल्क तत्काळ हटलं नाही तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन संपूर्ण राज्यात होईल. राज्यातील सर्व बाजार समित्या कांद्याचे लिलाव आम्ही बंद पाडू आणि आता फक्त कांद्याचं निर्यात शुल्क हटू नका, तर या कांद्याचं निर्यात शुल्क हटून जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्यासाठी प्रोत्साहन द्या, कांद्याच्या निर्यातीवर सबसिडी द्या, कारण येणाऱ्या काळामध्ये याच्या 4 पट 5 पट कांद्याची आवक होणार आहे. आजच जर बघाल तुम्ही लासलगावमध्ये, या लासलगावच्या बाजार समितीमध्ये संपूर्ण आवार हा कांद्याच्या आवकेने भरून गेला आहे. कदाचित पुढच्या 8-15 दिवसामध्ये गेटच्या बाहेर कांद्याचे वाहनं लागतील आणि अशा वेळेस कवडीमोल मातीमोल दराने आमचा कांदा विकला जाईल, तो आम्हाला बिलकुल मान्य नाही. आम्ही याच आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करतोय. आम्ही इथं उपस्थित या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव वाढवणे साहेब व लासलगाव पोलीस विभागाचे जे अधिकारी आहेत यांना विनंती करतो, आमचा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी व इथं उपस्थित सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही जे निवेदन इथं घेऊन आलोय, माननीय पवन सपनर सर, त्याचबरोबर आपले वाढवणे साहेब आणि सर्व आम्ही शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आम्ही हे पत्र देत आहे. हे आंदोलन असंच चालू राहील. आता लिलाव जरी झाले तरी संघटनेचे पदाधिकारी इथंच थांबून राहतील आणि कुठल्याही प्रकारे लूट भाव देऊ नका, कमी भावामध्ये कांदा खरेदी करू नका आणि तुम्हाला लिलावापूर्वी जे काही कांद्याचं वाहन तुम्हाला वाटतंय त्या बाजूने तुम्ही कांद्याचं फाळका पाडायला लावता वाहनाचं, तर कुठल्याही प्रकारे कोणी कुठल्याही खळ्यावरती जे कायमचे एक प्रकार बंद करून टाका. कोणीही कांद्याच्या शेतकऱ्याचं वांद काढू नका.
असेल लिलावापूर्वी तुम्हाला जेवढं बघायचं कांदा बघून घ्या. शेतकरी काबाड कष्ट करून हा कांदा पिकवतोय. आणि सर्वात मुख्य मुद्दा जे पत्र आम्हाला द्यायचंय, केदारनाथ नवले भाऊ, आपण प्रशासनाला पत्र देऊ, समितीला पत्र देऊ. आणि मी मीडियाच्या बांधवांना विनंती करतो की हे पत्र देताना आपण हे जे आहे हे पत्राचे आपण फोटो आणि काय शूटिंग असेल ते आपण करून घ्यावे. आपले बाजार समितीचे व्यापारी आणि संचालक प्रवीणराव कदम यांनाही विनंती करतो. खाली बसा, एक दोन मिनिटं.
2 मिनिटं खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
घ्या ना, घ्या ना, यांना फोटो घेऊ द्या ना. आम्हाला दररोज टाकावं लागेल.
रद्द करा, रद्द करा. कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र सरकारचा, कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र सरकारचा रद्द करा, रद्द करा. एकच पक्ष.